नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉस सिरीजमधला एक खूप महत्त्वाचा टॉपिक समजून घेणार आहोत. आपण आज अशा लोकांबद्दल बोलणार आहोत ज्यांना खूप कमी खाऊनही वेट लॉस करता येत नाही किंवा वेट लॉस डिफिकल्ट वाटतो. खूप प्रयत्न केल्यानंतरसुद्धा ज्यांचं वजन कमी होत नाही असे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आज आपण वेट लॉस डाएट चार्ट पाहणार आहोत. असं का होतं? खूप कमी खाऊनसुद्धा किंवा भरपूर व्यायाम करूनसुद्धा आपल्याला वेट लॉसमध्ये अडचणी का निर्माण होतात, याचं कारण काय आहे, याबद्दलसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊया की असं का होतं. तर ज्या लोकांचा हा प्रॉब्लेम आहे अशा लोकांना एंडोमॉर्फ्स म्हटलं जातं. म्हणजे हा एक विशिष्ट प्रकारचा बॉडी टाईप आहे. आता म्हणजे नेमकं काय, तर गोल, गरगरीत, गुबगुबीत, चबी असा लूक असणारे लोक, ज्यांना आपण साध्या भाषेत अगदी जाड हाडाचे लोक किंवा मोठ्या हाडाचे लोक असं म्हणतो, ज्यांच्यामध्ये बोन्स लार्जर असतात आणि बॉडी फॅट लेवल्स खूप जास्त असतात. कंबर म्हणजे वेस्ट आणि हिप्स याचा भाग जो आहे तो रुंद असतो. शरीरावरती असणारं फॅट हे पोट, मांड्या आणि कंबर यावरती जास्त प्रमाणात दिसून येत असतं. आणि बरेच प्रयत्न करूनसुद्धा वेट लॉसमध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात. वेट लॉस त्यांच्यासाठी एक महाकठीण काम असतं. वेट लॉस एक स्ट्रगल असतं अशा लोकांसाठी. कितीही कमी खाल्लं तरीसुद्धा त्यांचं वजन वाढत असतं. फॅट डिपॉझिशन खूप फास्ट होत असतं. आणि अगदी साध्या भाषेत सांगायचं तर पाणीसुद्धा ज्यांच्या अंगाला लागतं अशा प्रकारातले हे लोक असतात. कारण यांच्यामध्ये मेटाबॉलिझम खूप स्लो असतं, फॅट खूप जास्त प्रमाणात असतं, मसल मास खूप कमी प्रमाणात असतं आणि त्यामुळं फॅट बर्निंगसुद्धा खूप स्लो होत असतं. तर अशा प्रकारामध्ये तुम्ही स्वतः आहात का हे चेक करून पहा. आणि तुम्ही जर एक एंडोमॉर्फ असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे, खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. व्हिडिओच्या शेवटी 3 महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे ज्या आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये मदत करणाऱ्या आहेत. त्यामुळं आठवडाभरासाठी जरी तुम्ही हा डाएट चार्ट अगदी करेक्टली फॉलो केलात तरीसुद्धा तुम्हाला त्याचे खूप छान रिझल्ट्स पाहायला मिळतील. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर पाहूया आता डाएट चार्टबद्दल. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला 1 चमचा होतील इतक्या जवसाच्या बिया घ्यायच्या आहेत. या तुम्ही कच्च्या किंवा भाजून कशाही घेऊ शकता. यासोबत आपल्याला 1 ग्लास कोमट पाणी, ज्यामध्ये अर्ध लिंबू पिळलेलं आहे, असं पाणी घ्यायचं आहे. यानंतर येते ती म्हणजे ब्रेकफास्टची वेळ.
नाश्त्यामध्ये तुम्ही मूगडाळीची इडली घेऊ शकता किंवा मूगडाळीपासून बनणारं धिरडं तुम्हाला घेता येईल. एक मध्यम आकाराचं धिरडं आपल्याला बनवायचं आहे. मूगडाळीच्या इडल्या जर तुम्ही घेणार असाल तर तुम्ही 3 इडल्या सकाळी ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता. ब्रेकफास्टचा तिसरा ऑप्शन म्हणजे एक मध्यम आकाराची होईल इतकी बेसनाची पोळी तुम्ही घेऊ शकता. ब्रेकफास्टसाठीचा चौथा ऑप्शन म्हणजे 2 एग व्हाईट्स तुम्हाला घेता येतील किंवा 2 एग व्हाईट्सपासून बनणारं ऑमलेट तुम्हाला घेता येईल. आणि ब्रेकफास्टचा शेवटचा ऑप्शन म्हणजे एक बाऊल होईल, एक मीडियम बाऊल होईल इतके मिक्स्ड फ्रूट्स तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये घेऊ शकता. यानंतर येते ती म्हणजे लंचची वेळ. दुपारच्या जेवणामध्ये पहिला ऑप्शन आहे तो म्हणजे ज्वारी, बाजरी किंवा नाचणी यापासून बनणारे 2 मीडियम आकाराचे फुलके. यासोबत आपल्याला घ्यायचं आहे एक मोठी वाटी होईल इतकी डाळ आणि एक मोठी वाटी होईल इतकी कुठलीही पालेभाजी किंवा फळभाजी. यासोबत तुम्हाला एक मोठी वाटी होईल इतकं सॅलडसुद्धा घ्यायचं आहे. यानंतर जेवणासाठीचा दुसरा ऑप्शन म्हणजे एक मध्यम वाटी होईल इतका राळ्याचा भात किंवा वरईचा भात तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता. यासोबत एक वाटी होईल इतकं दही, एक मोठी वाटी होईल इतकी डाळ आणि एक मोठी वाटी होईल इतकं सॅलेड घ्यायचं आहे. आणि ऑप्शन नंबर 3, तिसरा पर्याय लंचसाठीचा म्हणजे तुम्हाला काळे छोले, चणे किंवा राजमा हे छान प्रकारे वाफवून घ्यायचं आहे, उकडवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमच्या घरामध्ये ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या चिरून त्यामध्ये घालायच्या आहेत. त्यामध्ये वरून तुम्ही काळं मीठ घालू शकता, चाट मसाला स्प्रेड करू शकता, कोथिंबीर, लिंबूचा रस तुम्हाला त्यामध्ये ॲड करता येईल. एक चमचाभर होतील इतके भाजलेले शेंगदाणेसुद्धा तुम्हाला त्यामध्ये ॲड करता येईल. आणि अशा प्रकारे एक छान मस्त सॅलेड तुम्ही तुमच्या लंचमध्ये घेऊ शकता. त्यानंतर मिड इव्हिनिंगला ज्यावेळेला आपल्याला छोटीशी भूक लागलेली असते अशा वेळेला तुम्हाला जर चहाची सवय असेल तर एक कप होईल इतका ग्रीन टी किंवा ब्लॅक टी तुम्हाला घेता येईल. टेस्टी ब्लॅक टी कसा बनवायचा यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे, जो ब्लॅक टी आपल्याला वेट लॉसमध्ये रेग्युलरली घेता येत असतो. अशा प्रकारच्या ब्लॅक टीची रेसिपी आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला त्याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा पाहता येईल. यानंतर मिड इव्हिनिंगचा दुसरा महत्त्वाचा ऑप्शन आहे तो म्हणजे 4 चमचे होतील इतके मिक्स्ड नट्स म्हणजे सुकामेवा आपल्याला या संध्याकाळच्या वेळेला घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचाभर होईल 3 चमचे ड्रायफ्रूट्स आणि 1 चमचाभर होतील इतके मिक्स्ड सीड्स, पौष्टिक बिया ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला यामध्ये ॲड करून मग हे मिक्सचर संध्याकाळच्या भुकेसाठी घेता येईल. डिनरमध्ये म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे?
30 ते 40 ग्रॅम होतील इतके सोया चंक्स आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे सोया चंक्स छान बॉईल करून घेऊन आपल्याला त्यापासून छान सॅलड बनवायचं आहे. यामध्ये तुम्ही उकडलेले किंवा भिजवलेले मूगसुद्धा घालू शकता. अंकुरित मुगांचासुद्धा तुम्हाला वापर करता येईल. वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला यामध्ये ॲड करता येतील आणि थोड्याशा दह्याचासुद्धा तुम्हाला यामध्ये वापर करता येईल. वरून चाट मसाला किंवा तिखट, तुम्हाला ज्या प्रकारचे फ्लेवर्स आवडतात ते मसाले तुम्हाला यावरती स्प्रिंकल करून मग हे सॅलड घेता येईल. नंबर 2, दुसरा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे 50 ते 60 ग्रॅम होईल इतकं पनीर आपल्याला घ्यायचं आहे आणि हे पनीर अगदी थोड्याशा तेलावरती थोडं स्टर फ्राय करून घ्यायचं आहे, थोड्याशा तेलावरती परतवून घ्यायचं आहे आणि यासोबत वेगवेगळ्या भाज्या असणारा रायता तुम्ही घेऊ शकता आणि हे पनीर आणि रायता असं आपलं रात्रीचं जेवण असणार आहे. जर तुम्हाला यासोबत रायता किंवा सॅलड घ्यायचं नसेल तर अशा वेळेला पनीर ज्या वेळेला तुम्ही स्टर फ्राय करत असता त्यावेळेलाच काही भाज्या तुम्ही त्यासोबत स्टर फ्राय करून थोड्याशा परतवून मग घेऊ शकता. यामध्ये आपल्याला ब्लॅक पेपरचा वापर छान करता येतो, चाट मसाल्याचा वापर करता येतो किंवा ऑरिगेनो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे इतर हर्ब्स आहेत त्याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे हर्ब्स वापरता येतात किंवा अगदी ब्लॅक पेपर पावडर किंवा तिखट पावडर जरी तुम्ही वरून स्प्रिंकल केलीत तरीसुद्धा त्याची खूप छान टेस्ट येते. तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला किंवा लिंबूच्या रसाचासुद्धा तुम्हाला इथे छान वापर करून घेता येतो. डिनरसाठी, रात्रीच्या जेवणासाठी ऑप्शन नंबर 3 तो आहे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी आणि तो म्हणजे रोस्टेड चिकन ब्रेस्ट तुम्हाला घेता येईल. 100 to 150 ग्रॅम्सपर्यंत हे चिकन घ्यायचं आहे आणि ते छान प्रकारे रोस्ट करून तुम्ही घेऊ शकता. यासोबत एक मोठा बाऊल होईल इतकं सॅलड तुम्हाला घ्यायचं आहे. आणि ऑप्शन नंबर 4 म्हणजे 2 ते 3 अंड्यांचं एग व्हाईट घेऊन त्यामध्ये भरपूर साऱ्या व्हेजिटेबल्स ॲड करून तुम्हाला एग व्हाईट सॅलेड बनवता येईल. त्यामध्ये आपल्या नेहमीच्या भाज्या तर तुम्हाला ॲड करता येतीलच, पण त्यासोबतच लेट्यूस, ब्रोकोली यासारख्या थोड्या वेगळ्या भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करून त्याचे टेस्ट अजून एन्हान्स करू शकता. आता पाहूया 3 महत्त्वाच्या टिप्स ज्या आपल्याला या दरम्यान करेक्टली फॉलो करणं खूप गरजेचं आहे. नंबर 1, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दरम्यान दिवसभरामध्ये कमीत कमी 45 मिनिटांचा व्यायाम करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचा व्यायाम प्रकार तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. तुम्हाला ब्रिस्क वॉक घेता येईल किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग जर तुम्ही करत असाल किंवा तुमच्या घरी स्टेशनरी बायसिकल असेल तर अशा वेळेला घरच्या घरीसुद्धा तुम्हाला व्यायाम करता येईल. पण कुठल्याही प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी कमीत कमी 45 मिनिटं तरी तुम्हाला करायला हवी.
नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दरम्यान कमीत कमी 12 ते 15 ग्लास होईल इतकं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. याचं कारण म्हणजे पाण्यामुळं आपला मेटाबॉलिझम बूस्ट होत असतो आणि त्यामुळं आपली वेट लॉसची प्रोसेस फास्ट होत असते. आणि नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7 तासाची झोप घेणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित झोप लागणं खूप गरजेचं आहे आणि या गोष्टीकडे आपण सगळ्यात जास्त दुर्लक्ष करत असतो. त्यामुळे नक्की याकडे लक्ष द्या. शांत झोप जर तुम्हाला येत नसेल तर यासाठी आपण एक खास वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला छान फायदा होईल, नक्की पहा तो व्हिडिओ. सो तुम्ही एंडोमॉर्फ आहात का हे सुद्धा स्वतःमध्ये चेक करून पहा. जर तुम्हाला सुद्धा वेट लॉस एक स्ट्रगल वाटत असेल तर आज जो आपण डाएट चार्ट पाहिलेला आहे तो नक्की फॉलो करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.